कितें पळयता? आगूच जाल्ल्या सारकी म्हाका केन्ना पळोवना. हांव उसगांवचो, उसगांव गे वडा कडे ती थंय बाराजन शाळा आसा पळय, थंयच म्हाजें दुकान. शॉप शॉप लॉन्ड्री शॉप, कपडे धुवप, फेर मारप हेंच म्हाजें काम. वडा कडले सगळे लोक म्हाका ओ मडवळ पात्रांव, ओ मडवळ पात्रांव म्हणून उलो मारता. पात्रांव आयकूकूच इतलें बरें दिसता जाणा तुमी. आवयस, कालूच कानार पडलें, बाराजन शाळेंत बारकेल्यांचो प्रोग्राम आहा. म्हटलें एक पासय मारून येवचें. पासय मारपाक कितें पयशे लागता? हे होनी, हळदी कुकमाक घातलेली साडी अजून गुटलो दवरला गे. बारीक बारीक चिटयो पडटल्यो मगे तिका. भाऊन मोगान हाडलेली हळदी कुकमाक न्हेसपाक, परत कोणाच्या लग्नाक न्हेसची ना गे. दी मगे, हाडटा धुवन. चला चला बेगीन हाडाच तुमचे कपडे. आतां लग्नाची सुरवात जाला आनी रोखडोच शिमगो येतलो. तुमकां आनी आतां फावता? तुमच्या बायलांक कपड्यांक हात लावंक सुद्दां फावचें ना. कित्याक काय म्हणटा? अरे बाबा, लग्नां म्हटलें म्हटलें तेंचे ब्युटी पार्लरान अपॉयंटमेंट आसता न्ही रे. अशें रागान गे होनी पळयता म्हाका. अशें हांव म्हणिना, तुमचे घोवूच येवन सांगता. आनी कितें सांगता जाणा, बायलांक कपडे धुवपाक सांगल्यार मात पुरो, तेजे रोखडेच कमरेन चडोन येता. तें आसूं, सोडून घाल. हांव आसा न्हय, भिवपाची कांयच गरज ना. तुमी फक्त एक कॉल करा, हांव तुमच्या दारान हजर. तुमचे कपडे धुवन फेर मारून चकचकीत करून दिवपाचें काम म्हजें. आनी आयकात, तुमच्या खातीर एक गूड न्यूज आहा. प्रत्येक कपड्याचेर टेन पर्सेंट डिस्कावंट. पळया पळयात कितलो पयसो वाटयलो तुमचो. पूण एक मात, जे बील दिता पळय ते सांबाळून दवरात, नाजाल्यार म्हाजे कडेन झगडूंक येशात. ती तुमची बायलांची झगडी काडटा म्हणसर नाका पुरो जाता रे देवा. आनी आयकात, कश्ट करून पोट भरपाक लज धरूं नाका. आपलो पारंपारीक धंदो केन्नाच सोडूं नाका. बरें, येता. नितळ कपडे घाला तुमी, धुवपाचें काम करता आमी. नितळ कपडे घाला तुमी, धुवपाचें काम करता आमी. साबण लायता घसाघस, फेस येता फसाफस. साबण लायता घसाघस, फेस येता फसाफस.